श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना संकष्ट चतुर संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आजची ही चतुर्थी या वर्षातील सगळ्यात शेवटची चतुर्थी आहे. ही संकष्टी चतुर्थी आहे. तर स विघ्नहर्ता बाप्पांना एवढीच विनंती की सगळ्यांचे विघ्न दूर करा. आणि त्यानंतर आज आम्ही निघालो होतो त्यांच्या दर्शनासाठी. तर आम्ही गोव्यात राहत असल्यामुळे आम्हाला गोव्यातील लोकांनी सांगितले की तुम्ही नक्की एकदा रेडीच्या गणपतीला जा. तर मग आम्ही असं बाईकवरती निघालो. जात असते वेळेस रेडीचा गणपती हा महाराष्ट्रात आहे. तर आम्ही तिथे पोहोचलो. हे बघू शकता रेडीचे गजानन मंदिर. तिथे गेल्याच्यानंतर मग आता गणपती बाप्पांची आवडती दुर्वा घेतली आणि फळ म्हणून केळी घेतली आणि मग आम्ही मंदिराकडे निघालो. हे पाहू शकता, हे सुंदर असं गणपती बाप्पांचं मंदिर. चारी बाजूंनी असा डोंगर आहे आणि डोंगराच्या व समुद्रकिनाऱ्याच्या काठावरती हे वसलेलं सुंदर असं मंदिर आहे. असं म्हणतात की हा स्वयंभू गणपती आहे, कारण हा स्वतः बाहेर निघालेला आहे. एवढी सुंदर घटना आहे या गणपतीची की तुम्ही ऐकल्यास तुम्हाला पण नक्की इथं व्हिजिट करण्याचं मन करेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल, कारण की हे समुद्रकिनाऱ्यावरील गणपती बाप्पांचं प्रगट कसे झाले ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. या गणपती बाप्पांची उंची ही सहा फूट आहे आणि एकदम भव्य मूर्ती आहे. तर मग मी पाहिली होती, तर चला म्हटलं मग तुम्हाला पण दाखवूया. तर ना रेडी गावच्या रेडी गावामधला एक तरुण होता, त्यांचे नाव होते श्री सदानंद नागेश कांबळी. त्यांना दिनांक अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी एक स्वप्न पडलेलं होतं. आता बघू शकता ह्या दिवशी चतुर्थी असल्यामुळे खूप सारी गर्दी होती. चप्पलवरूनच तुम्हाला समजलं असेल. तर मग आम्ही पण दर्शनासाठी आतमध्ये गेलो आणि तिथे गेल्याच्यानंतर खूप सारे भाविक भक्त वगैरे होते आणि खूप सुंदर वाटलं हे मंदिर पाहून, खूप सुंदर. आणि तिथे बघू शकता तिथे अशी माहिती लिहून ठेवलेली होती की गणपती बाप्पा हे स्वयंभू स्वतः कसे जमिनीतून बाहेर आले. तर मग आम्ही पण मंदिर बघून एवढं खुश झालो, कारण आणि वाचली पण ती सगळी माहिती आणि माहिती ऐकून पण एवढं भारी वाटलं. मग आम्ही पण दर्शनासाठी आतमध्ये गेलो. गेल्याच्यानंतर तिथे कुठल्या तरी कंपनीचे लोक आलेले होते बाबा दर्शनासाठी, खूप जास्त गर्दी होती. मग आम्ही पण त्यातूनच दर्शन घेतलं. पण आम्ही इतका वेळ वाट पाहिली, म्हणजे म्हटलं गणपती बाप्पांचं व्यवस्थित दर्शन झालं पाहिजे. मग नंतर आम्ही काय केलं, थोडा वेळ तिथे बसलो, गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष वा पठण वगैरे केलं आणि तेवढ्यामध्ये मग ते नंतर सगळे लोक बाजूला झाल्याच्यानंतर मग मी व्यवस्थित एक व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला पण गणपती बाप्पांचं दर्शन व्यवस्थित व्हावं म्हणून प्रयत्न केला. हे बघू शकता किती सुंदर असा गणपती आहे, भव्य दिव्य एकदम सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पांची. आणि असं म्हणतात की इच्छापूर्ती गणपती पण आहेत, कुठली पण तुम्ही इच्छा बोला आपली इच्छा पूर्ण होणार असं म्हणतात. आता तर मग हे गणपती कसे प्रकट झाले तर आपण पाहूया, बरोबर. तर तुम्हाला तर सांगितलेलंच आहे की मी एक रेडी या गावातील एक तरुण आहे, त्यांचं नाव काय सांगितलं मी, सदानंद नागेश कांबळी बरं का. तर त्यांना काय झालं, एक अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात साक्षात श्री गजानन प्रगट होऊन त्यांना म्हणाले की या ठिकाणी मा या ठराविक ठिकाणी ना माझी मूर्ती आहे, ती मला मो ती मोकळी कर. मग त्यांनी मग स्वप्नात तर आलेलं, मग त्यांनी काय विचार केला, चला आपण सगळे गावातील त्यांची मित्रमंडळींना सांगितलं आणि ती जागा खोदण्यास त्यांनी सुरुवात केली. दोन दिवस त्यांनी ती सारखी जागा खोदली आणि त्या ठिकाणी ना त्यांच्या मग मूर्तीच्या कानाकडील भाग त्यांना दिसला. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का, त्यांच्या गावातील मुख्य देवीकडे गेले आणि तिथे चौकशी केली. मग देवीच्या हुकमाने ना मूर्ती पूर्ण दिसेपर्यंत जमिनीचा भाग खुला केला आणि मग तिथे ती पूर्ण जागा खुला करण्यासाठी त्यांना बरोबर एक महिना लागला. आणि मग ही मूर्ती जांभा दगडावर कोरलेली असून तिचे अवयव जशास तसे आहेत. तर ती मूर्ती बसलेली असून ती मकुराकृती खोदकाम केलेली आहे. त्यांना पूर्ण जागा खोदण्यासाठी ती संपूर्ण मूर्ती दिसेपर्यंत त्यांना बरोबर सव्वा ता सव्वा एक महिना लागला आणि त्यानंतर त्यांना उंदीर मामांचे दर्शन झाले व त्यानंतर ते एवढे सगळे खुश झाले आणि ही वार्ता सगळ्या गावांमध्ये पसरली. त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी तेथून दर्शनासाठी पूर्ण भाविक भक्त येत होते, कारण ही स्वयंभू गणपती बाप्पांची मूर्ती पाहण्यासाठी खूप भाविक भक्तांची तेथे गर्दी होत होती. आणि त्यानंतर ना रेडी या गावाला तीर्थक्षेत्राचे स्वरूप प्राप्त झालं आहे. व त्यानंतर ज्यांच्या स्वप्नामध्ये हे गणपती बाप्पा आले होते ते ना डेक्कन या कंपनीमध्ये ते स्वतः ड्रायव्हर म्हणून काम करत होते. मग त्यामुळेच ना तिथे गोगटे, डेक्कन आणि न्यू इंडिया मायनिंग नावाच्या कंपनीना कंपनीने त्यांना खूप सारी मदत केली, कारण मंदिराच्या आजूबाजूंचा परिसर स्वच्छ करण्यासाठी त्यांनी मशिनरी पुरवून पुरवलेल्या आहेत. असं म्हणतात की ही पांडवकालीन शिल्पांचे अवयवसुद्धा तेथे सापडले आहेत आणि जाणकारांचा असा अंदाज आहे की ही द्विभुज मूर्ती पांडवकालीन असावी. तरी इतकी सुंदर अशी मूर्ती आहे आणि तुम्ही पण दर्शन घेतलेलं आहे. हाच तो किनारा ज्याच्याच एकदम मंदिराच्या बाजूला आहे, तर तुम्ही नक्की एकदा तिथे भेट द्या.